नमस्कार मंडळी, तर उर्मिला's किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मिसळ करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे चणे चांगले रात्रभर भिजत ठेवले होते आणि आपण आता चण्यामध्ये भिजलेले जे चणे आहेत ना, त्यामध्ये आपण पाणी घालायचं आणि कुकरच्या शिट्या करून घ्यायचे. आता मी इथे टोपामध्ये तेल गरम केलं आहे, यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घालते आणि आपल्या लाल तिखट असतं ते. आता यामध्ये मी वाटण घातलेलं आहे. या वाटणामध्ये खोबरं आणि गरम मसाले आणि लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर याची एक पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे वाटण आता आपल्याला या तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मस्त भाजून घ्यायचं आहे. मी मिसळला शक्यतोवर कांद्याचं वाटण लावत नाही, खोबरं आणि त्याच्यामध्ये गरम मसाले वगैरे ॲड करून मग लावते. तर आता ह्यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे, थोडा धणे पावडर. मिसळ झणझणीत चांगली लागते, त्याच्यामुळे हे एडिशनल गोष्टी मी ॲड करते त्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. हे बघा, वाटणातलं पाणी चांगलं आटलं आहे आणि व्यवस्थित चांगलं खमंग वाटण असं भाजून झालेलं आहे आपलं. आता यामध्ये मी गरम पाणी घालते, कधीही थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणीच घालायचं. तर मी इथे मस्त असं गरम पाणी घातलं आहे आणि हे आता मिक्स करून घेते व्यवस्थित. थोडंसं घातलेलं आहे मी वाटणामध्ये गरम पाणी. आता यामध्ये चणे जे आपण शिजवून घेतले होते ते घालायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण उकळ काढून मस्तपैकी गरमागरम अशी मिसळ तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त कट आलेला आहे मिसळला. आता यामध्ये मी छान कुरकुरीत असं फरसाण घालते आणि मग यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. आता एक मस्त लिंबाची रसरशीत फोड आपण यामध्ये पिळून घेऊया. इथे मी आता लिंबाची फोड घेऊन पिळून घेतलेली आहे आणि मस्तपैकी आपली झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा मिसळ. आणि जर तुम्हाला हे मिसळची रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.